परत देतो 2000 रुपये.
परत कधी देता 2000?
परत काय मग चोरीचं काय?
मी तर पैसे खर्च नाही केले. माझ्या पाकिटातले पैसे कुठे गेले? अय लता, पाकिटातले पैसे कुठे आहे माझ्या?
मला काय नवरा नाही का? मी त्यांच्याकडून घेते, मी कशाला तुमच्याकडून घेऊ?
एवढं काय झालं ओरडायला?
अगं बाई, पण माझ्या पाकिटातले पैसे कुठे आहे?
आम्हाला काय माहिती आता, आम्ही तुमचं पाकिट काय सांभाळत बसू का?
आम्हाला काय काम नाही का?
अगं आम्हाला काय कामा नाही का म्हणजे? अगं माझ्या पाकिटातून कामाचे पैसे होते, पैसे कसे गायब झाले? मी तर काही खर्च पण नाही केला.
मग तुम्हाला काय म्हणायचं, आम्ही घेतले काय?
मी अशी म्हटलीच नाही आता पैसे घेतले, मग पैसे गेले कुठे घरातून?
मग आता डायरेक्ट पाकिट घेऊन तन तन करत कोण आला आता इथं?
अगं पण गेले कुठे पैसे?
आम्हाला काय माहिती?
अहो तुमचं काही झालं का तुम्ही आमच्यावरच येतं, हे कुठे गेलं आणि ते कुठे गेलं?
अगं पण मी तुझं नाव घेतलं नाही, मी तुला म्हटलं का तू घेतले माझ्या पाकिटातून पैसे? तू कशाला दिले का? काही काम होतं का तुला? तू घेऊ शकले का? ते विचारचं काम आहे ना माझं.
अहो आम्हाला काय माहिती, तुम्ही डायरेक्ट म्हणता की हे पैसे गेले कुठे ना असं आणि तसं.
पण आमच्या जवळ येऊनच बोलू राहिल्या ना तुम्ही.
तुम्ही
अगं लता, मी चांगलं विचारलं का माझ्या पाकिटातून काही काम पडलं का तुम्हाला पैशाचं?
हा
अचानक पैसे
हा राहू द्या, तुम्ही डायरेक्ट आमच्यावर चिलचाम टाकत राहता नेहमीच.
आम्हाला नाही पडलं.
मी डायरेक्ट म्हटले का तुम्ही पैसे घेतले? याच्या आधी तुम्ही दोघींनी पैसे घेतले असणार आहे म्हणून एवढा तमाशा लावलाय.
बोलाव यांना काय डायरेक्ट बोलव, आम्ही काय चोरटे बिरटे दिसलो काय?
नाही नाही, आम्ही नाही घेतले. आमच्याकडे काय पैसे नाही का? आम्हाला नवरे नाही का?
नवरा नाही का, पैसे नाही का म्हणजे? मला एक कळतं का तुला, तुम्हाला किती वेळ सांगितलं लागले तुम्हाला मागून घ्या ना का पैसे, तुमचे नवरे तर तुम्हाला देतात, ते तुम्हाला पुरत नाही.
नाही, पण आम्ही घेतलेच नाही, आम्हाला नाही माहिती तुमच्या पैशाचं काय झालं.
हे बघ शिल्पा,
या बाईचं आहे ना नेहमीच झालेलं आहे. तुमचं नाही का आम्हाला इज्जत देतो आम्ही मोठ्या मोठ्या म्हणून जाऊ देतो, पण तुम्ही आज डायरेक्ट चोरीचा आळ लावताय, हे ठीक नाही बरं का. आज माझ्या नवऱ्याला येऊ द्या मग तुम्हाला सांगते.
तुझा नवरा काय लोणचं घालायचंय का त्याचं? पैसे घरातून गेले तो देणार का मला पैसे गेले म्हटल्यावर?
माझा नवरा आहे ना मला काही कमी पडू देत नाही, आणि तुम्ही ना हे नेहमीच आहे ना बंद करा हे नाटके.
काय बंद करा? अगं तुला काही लाज वाटते का बोलायची? बंद करा नाटकं म्हणजे मोठी धाटी जावे मी तुझी.
अहो तुम्ही मोठे आहे म्हणून मी तुम्हाला इज्जत देत होती, पण आता ना मला कुठं
तुम्ही कशाला अंगावर जाते त्यांच्या लगेच?
अंगावर जाते. अगं काय आग लावे तू? मी कुठे अंगावर गेले? तुला हात तरी उचलला का मी?
मग हात नेला ना तोंडासमोर.
नाही तसंच आहे यांचं, मी ना आल्यापासून बघते.
हे बघ रिकामा आहे ना, तुम्ही दोघींना पण सांगते, रिकामा डोकं खराब करू नका. असे सणासण दोन दोन वाजवाल ना आता.
बस झालं, जा आता तुम्ही मध्ये, आम्हाला करू दे काम.
कुठं जा पैसे तुम्ही आम्हाला पण, मग तुम्ही मला मारणार का आता?
आम्हाला पण येतं. हा. पण मग तुम्ही काय बोलते तसं आम्ही पण करून दाखवू ना मग.
हे बघ शिल्पा, हिला समजून सांगा.
आता तुम्ही ना मध्ये जा, माझ्या नवऱ्याला येऊ द्या मग मला बोला, आणि मला माझ्या अंगावर हात पण उचलायचा मागरायचं.
हात, अगं मी हात उचललाच कधी?
मग हे काय असं करून जसं मारायलाच आल्या
मारायला आली का मी? तू कस काय असं काय बोलती का?
तुम्ही ना, तुम्ही काय ना मला माहिती आहे.
अगं थोबड तोंडे, जरा सुधार. तुझ कुंद्र तोंडाची आहे, तुला लाज वाटायला पाहिजे. पैसे काढून घेतले वरती माझ्यावर हे कळू लागली.
ही बाई ना कोणाच म्हणजे ना नेहमी ना आपल्याला आहे ना, आपण छोटे आहे ना म्हणून ही फायदा घेत राहते आणि आपल्याला घालून पाडून बोलत राहते.
अगं काय काय फायदा घेतला?
तुम्ही
तुला बी कळत नाही का?
ते पण हात पार आमच्या तोंडासमोर आणताय, फार मारायला आणताय आणि मग म्हणताय मारत नाही, कसं आहे असं?
तुला बी कळत नाही का? हा काय चोरावर शिरजोर आहे ग? पैसे घेऊनचे घेऊन मला म्हणू लागला का मारती काय मारती काय? दाखव तुम्हाला कसा इंगा असतो माझा.
आणि मग हात तर घेऊन जात होत्या तोंडापुढं, मग आम्ही काय म्हणायचं?
अगं तुझ्या माई बापाने तुला काय म्हणून जन्माला घातलं, काय खाऊ घातलं तुला? तुला कळत नाही काय बोलत ते.
ओ आमच्या आई बापावर नका जाऊ.
आमच्या आई बापावर नको जाऊ म्हणजे
शांत बसा. तुम्ही ना दरवेळेस मला मारतात बरं का. मला मारायचं काम नाही करायचं. माझा नवरा आला ना मग त्यावेळेस बोला.
मारतो तुझे. पैसे तो घेतले, कोणी घेतले खरं सांगा पहिले,
म्हणजे
आम्हाला काय माहिती, आम्ही काय
खरं सांगा.
आम्ही चोरटे दिसतो का?
रात्रच असतो का?
आमच्या बापांनी पण असं कधी आमच्यावर कधी इल्जाम नाही लावला की आम्ही घरातून पैसे घेतले असं. आणि कोणी बाहेरचं पण बोलायची हिंमत नाही.
बाहेरचं बोलायचं म्हणजे मी बाहेरची का बाहेरची का मी?
बाहेर तुम्ही तर परक्यासारखंच वागतात ना, डायरेक्ट
नका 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 नका.
परक्यासारखं वागता का म्हणजे?
मारू राहिले.
हा
मला हात नाही लावायचं अंगाला.
हात नाही लावायचा म्हणजे काय करशील तू? हा, लावला हात, लावला हात,
काय करू नका सांगते
पैसे कोणी चोरले आम्हाला काय माहिती, मारू नका.
लावला हात. तुझे तर
धर याच्या हात धरा.
सोडा बरं का तुम्ही दोघे जरी माझ्या हातात धरले तुम्हाला.
तुझ्या वर वागू नका, मी तुम्हाला नेहमी सांगते.
सासूच्या वर बघू नको म्हणजे. ए वय तू तिकडे जाय. नाही काय सांगितलं, किती वेळ सांगितलं का मी?
सासू व्हायचा प्रयत्न करत नका जाऊ बरं का.
सासू काय म्हटले तू?
मी तुम्हाला, तुम्ही मोठं वयस आहे, मोठ्याचा फायदा घेता का?
मोठ्याचा फायदा घेता का म्हणजे?
गेली आता इज्जत गेली.
तुझ्या तर तुझ्या तुझ्या तर तुझ्या तुझ्या तर माझे पैसे, माझे पैसे ऐक
तुम्हाला दाखवते आता. लय जोर आला तुम्हाला, लय जोर आला ना, लय जोर आला ना.
तुझे माझे
आता तुम्हाला जोर दाखवते,
तो अण्णा आला तसा सांगते मी त्या अण्णा समोर तुला.
सांगते ना मग.
हा
छोट्या जावेला मारायची एवढी हिंमत, एवढी हिंमत करते का?
ए ए ए बाय, ए ए ए बाय, ए अरे काय, ए पर ए हप, हप.
काय मारलं? लाज वाटते का?
काय झालं, काय झालं?
बाय ग, हे पिऊन येईल.
अहो अण्णा, तुम्ही शांत बसा. इथं काय चालू आहे तुमचं? काय चालू आहे?
ए मी शांत बसायसाठी दारू पेलो का?
मग एवढे दिवसात तुम्ही दारू पिले काय?
मी दोन क्वार्टरी काय शांत बसायसाठी पेलो का? तुमचे भांडणं हे गंमत पाहू राहिले लोक, गल्ली गंमत पाहू राहिले, माझी इज्जत जाऊ राहिली.
मग तुमच्यासारखे लोक असल्यावर हे अशा बायका फायदा घेतात ना. मारू राहील ती बाई डायरेक्ट माझ्या चोरीचा इल्जाम लावला.
अरे झालं काय, काय केलं?
चष्मा काढा पहिले मग सांगते
बरं बोला,
काय झालं. काय माझ्या पाकिटातून पैसे चोरीला गेले. त्या शिल्पीला म्हटलं तू घेतले का? घेतले तरी नाही म्हणते तिला, ती मी घेऊन बी नाही म्हणते. ह्या दोघींनी ना
आता आम्ही एक चोरटे आहे का? आमच्या घरी खायला प्यायला भेटत नव्हतं, आम्ही इथं चोऱ्या करतोय. मग आमच्या नवरे काही कमवत नाही.
मला सांग, पैसे घेतले का तो?
मी कशाला घेऊ? घरातले माणसे पैसे घेतात काय?
आता तिनं
पैसे कुठे माझे? तुम्ही घेतले का?
ए पैसे मी कशाला घेऊ?
मग तुमच्याकडे 10 रुपयाला पैसे कुठून आले?
ते नको विचारू,
नाही नाही खरं सांगायचं, 10 रुपयाला पैसे कुठून आले?
ते विचारू नको.
खरं सांगायचं, 10 रुपयाला पैसे आले कुठून?
मी कधी खोटं बोललो का आतापर्यंत?
तुम्ही तर कमवत नाही, कमवत तर नाही, मग पैसे आले कुठून?
तुम्ही खरं बी नाही बोलले.
अरे लय मार्ग आहे माझ्याकडं, पैसे जरी पैसे कमवायचे खूप मार्ग आहे, एकदम सोपा मार्ग आहे.
कशाचे? कोणते मार्ग आहे तुमच्याकडं? कोणता?
मी चालता चालता पैसे उठितो, पण आपले नाही, दुसऱ्याचे उठितो.
शक्यच नाही.
म्हणजे तुमचे पाकिटातले पैसे याच माणसाने, आणि तुम्ही मला मारला ना.
घरातले पैसे. अगं मारलं म्हणजे
तुम्ही घरातल्या माणसांना विश्वास ठेवायला शिका.
अरे, पाया पड, हे बाय पाया पड.
पटकन सांगा, माझे पैसे कोणी घेतले?
किती पैसे लागत तुला बोल?
2000 रुपये.
2000 नाही, 2000 नव्हते.
मग मग किती होते?
नाही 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 नाही, काही नाही, काही नाही, ते नाही माहिती.
किती होते? किती होते?
किती होते पटकन सांगा, किती होते पटकन सांगा अण्णा, पैसे किती होते?
ते मी माहिती आहे तुला.
पैसे कुठे आहे माझ्या बॅगेतले?
तुम्हीच घेतले. तुम्ही एकही एक रुपये कमाई नाही तुम्हाला, पेन्शन आहे ना काही आहे. कुठून आले पैसे? तुम्ही पाकिटातले पैसे घेतले, आमच्यात भांडणं लावले.
ए मी बोललो ना, लय मार्ग आहे माझ्याकडं.
अहो नाही मार्गाने पैसे इथंच काय बस.
जरा बसून बोलू आपण.
नाही नाही इथं नाही नाही नाही, पैसे कुठे माझ्या पाकिटातले?
अरे घरात हे बा, तुम्ही मूर्ख आहे, आपल्या घरात जाऊन बोलू ना.
कशाला
घरात जाऊन म्हणजे बघू द्यायची सगळ्यांनी गंमत.
दुनिया गंमत पाहते ना आपली.
पैसे कोण चोरले पटकन सांगायचं.
कळू दे ना कसं सासरा आहे.
अरे मी इज्जतवान माणूस आहे.
अहो कशाची इज्जत मान तुम्ही, तुम्हाला इज्जत आहे का बायको मेल्यापासून दळभद्री?
नुसतं दिवसा ढवळ्या नुसतं प्यायचं आणि चोऱ्या माऱ्या करायचं घरातल्या.
करू काय, बायकोचं दुःख विसरतो मी दारू पिलो.
अहो पण तुम्ही घरातून पैसे चोरून दाखवू दुःख विसरता का? खरं सांगा, घरातून पैसे कोणी नेले?
हो बोला, चोरी केली असेल तर हो बोला.
हे बाय, मी 200 रुपये देऊ शकतो. अरे
200? हो माझ्या ह्याच्यामध्ये पूर्ण पैसे 200 रुपये होते कधी?
किती होते तुमचे?
2000 रुपये होते, 2000 रुपये होते.
म्हणजे 2000चे पिऊन आला हा माणूस.
ते नाही, ए नाही नाही, हे बाय 500 रुपये देऊन टाकतो परत.
कस काय 500 रुपये? एक रुपया दिसतोय का? दिसतोय का याच्यामध्ये एक रुपया?
एक एक मला दाखव मला.
हा कुठे पैसे? ते चॉकलेट
काय दे मला, काय रे?
पिल्यावर या माणसाला काहीच अक्कल नाही. थांबा घ्या, तुम्ही झाडू घ्या,
काय कर पटकन सांगा, तुम्ही पैसे घेतले,
बाकी पाकिट पाकिट मस्त.
झाडू घ्या, बरोबर करा.
पैसे घेतले का ते सांगा पहिले.
मला पाकिट दाखव.
अहो अण्णा
चॉकलेट भारी होतं. अजून त्या पॉकेटमध्ये 2 chocolate.
अहो इथं मुद्दा काय? इथं चोरी कोणी केली? इथं आमचे भांडण लागले घरातल्या घरात.
काय चाललंय?
I don't know.
थांबा, या माणसाला दाखवतो.
I don't know काय?
मला
अहो तुम्हाला काही लाज वाटते का? त्या पोरीवर आळ घेतला मी पैसे चोरल्याचं. हे खरंच मार किती मारा मारा झाला घरामध्ये. हा आण कधी तिकडून काहीतरी त्या म्हाताऱ्याला बघू बघू जरा काहीतरी लाज वाटायला पाहिजे.
का का ए, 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 मारुती का मार? अरे मारू राहिला.
यांच्या तर आता तर
अरे बापरे,
चोरशाल पैसे, चोरशाल पैसे,
अरे
तुमच्यामुळे भांडण
चोरशाल,
नाही नाही
लागले इथं.
चोरशाल पैसे, हा
नाही नाही, अरे
काय माणूस आहे बेवड्या.
चोरशाल पैसे, चोरशाल.
चोरशाल का?
अरे परत देतो, परत देतो, परत देतो 2000 रुपये.
चोरशाल, चोरशाल का?
परत कधी देता 2000?
परत काय मग चोरीचं काय?
हा 2000 कधी देता आता परत?
चोरीचं काय?
2000 देतो, उद्या परवा देतो
उद्या परवा देतो म्हणे. लाज वाटायला पाहिजे काही.
बाबू,
जाऊ दे, आता चांगली सातल घडली यांना.
हा चल.
परत देतो पैसे तुमचे. मारू नका, फक्त मारू नका, मारू नका मला.